tirupati laddu प्रसाद हे जगभरातील प्रसिद्ध धार्मिक प्रसाद आहे, ज्याची निर्मिती आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती देवस्थानामध्ये केली जाते. श्री व्यंकटेश्वर मंदिरात या प्रसादाला भक्तांमध्ये विशेष महत्त्व आहे. लड्डू प्रसादाची निर्मिती अत्यंत पवित्र पद्धतीने केली जाते आणि उच्च गुणवत्तेच्या सामग्रीचा वापर करून केली जाते. तिरुपती लड्डू हा गव्हाचे पीठ, साखर, तूप, सुकामेवा आणि इतर शुद्ध पदार्थ वापरून तयार केला जातो. यामुळे लड्डूचे नाव आणि सुगंध खूपच विशेष आहे. मागील काही दिवसापूर्वी लाडूमध्ये प्राणी चरबीचा वापर केला जातो अशी अफवा पसरली होती. या संदर्भात तिरुमला तिरुपती देवस्थान मंडळाने म्हणजेच TTDने स्पष्ट केले आहे की तिरुपती लाडूमध्ये कोणत्याही प्रकारच्या प्राणीजन्य घटकांचा वापर केला जात नाही. या लड्डूची निर्मिती पूर्णपणे शाकाहारी पद्धतीने केली जात आहे आणि त्यात तुपासह दुधजन्य पदार्थांचा वापर केला जातो. प्राणी चरबीचा वापर लड्डूमध्ये करण्याचा प्रश्न येतच नाही. तिरुपती लड्डू प्रसादाला GI tag देखील मिळाला आहे, ज्यामुळे या प्रसादाची विशेषता आणि गुणवत्ता खात्री केली जाते. तिरुपती लड्डू बनवण्याची प्रक्रिया ही अत्यंत शुद्ध आणि धार्मिक पद्धतीने केली जाते. लड्डू प्रसादाचे वाटप तिरुपती मंदिरात दररोज हजारो भक्तांमध्ये केले जाते. त्यामुळे लड्डू प्रसादाबद्दलच्या अफवा पूर्णपणे निराधार आहेत. TTDने देखील वेळोवेळी या प्रकारची खोट्या बातम्या खंडन केले आहे आणि भक्तांना असे कोणतेही गैरसमज पसरू नयेत याचे आवाहन केले आहे. त्यांनी तिरुपती लाडूची प्रक्रिया ही सर्वांना दाखवली आहे, ज्यामुळे प्रत्येक प्रकारची शंका ही दूर होते. भक्तांनी या प्रसादावर विश्वास ठेवावा आणि अफवावर विश्वास ठेवू नये असेही TTDने सांगितले आहे. अशा प्रकारे तिरुपती लड्डू प्रसाद हा अत्यंत शुद्ध, पारंपरिक आणि शुद्धतेने भरलेला प्रसाद आहे. त्यात कोणत्याही प्रकारचे प्राणीजन्य घटक नसल्याची खात्री तिरुमला तिरुपती देवस्थान मंडळाने केली आहे.
శ్రీనివాస గోవింద, శ్రీ వెంకటేశ గోవింద, గోవింద హరి గోవింద, గోకుల నందన గోవింద.